शुक्रवार रात्री पावणे आठ वाजताची वेळ, ठिकाण पुण्यातील नानापेठ, नवरंग मित्रमंडळाचा चौक. गणेशोत्सवाच्या उत्सवात मंडपात डीजेवर गाणं वाजत होतं, टपका रे टपका एक और टपका. आता हे गाणं मी मराठीत सांगावं इतकं हे अवघड नाहीये, पण हे गाणं वाजत होतं. हा योगायोग होता की दुसरंच काही हे मात्र माहित नाही बरं का. पण अचानक त्या आवाजाला छेद देत तीन गोळ्यांचा आवाज आला आणि त्यानंतर कोयत्याचे वार. क्षणात गोंधळ उडाला. या हल्ल्यात ठार झाला तो दुसरा तिसरा कोणी नसून गोविंद उर्फ आयुष कोमकर होता. गोविंद कोमकर हा वनराज आंदेकर हत्याकांडातील मुख्य आरोपी गणेश कोमकर याचा मुलगा आणि वनराज आंदेकर याचा सक्का भाचा. म्हणजेच हा खून थेट खून का बदला खून असा होता. वनराज आंदेकर टोळीनं वनराज आंदेकराच्या अंत्यसंस्कारावेळीच शस्त्रपूजन करून या हत्येचा बदला घेण्याची शपथ घेतली होती आणि गोविंद कोमकरच्या हत्येनं जणू ती शपथ पूर्ण झाली. पण हा वाद कसा सुरू झाला? वनराज आंदेकर आणि गोविंद कोमकर हत्येचा नेमका संबंध काय? वनराज आंदेकर याच्या सख्या बहिणी, मेहुणे आणि नातेवाईक या हत्येत सामील कसे झाले? एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ला झालेल्या वनराज आंदेकरच्या खुनापासून ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या गोविंद कोमकर हत्येपर्यंतच्या तीनशे एकोणसत्तर दिवसांची टाइमलाईन काय सांगते? आणि या सगळ्यात मोठा प्रश्न, या सगळ्यामागं खरा सूत्रधार कोण? चला या सगळ्याबद्दलच बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस नानापेठेत वनराज आंदेकर याची गोळी घालून आणि कोयत्यानं वार करून हत्या करण्यात आली. हत्येचा तपास सुरू झाला आणि कळालं की या हत्येमागं सोमनाथ गायकवाड याच्यासोबतच वनराज आंदेकर याच्या दोन सख्या बहिणी आणि मेहुण्या आहेत. या खुनात वनराजच्या सख्या बहिणी संजीवनी कोमकर आणि कल्याणी कोमकर यांच्यासोबतच गणेश कोमकर, जयंत कोमकर आणि अनेक व्यक्ती या सगळ्यांचा समावेश होता. आता वार कुठून झाले हे समजून घेण्याआधी सोमनाथ गायकवाड कोण आहे हे आधी आपल्याला बघावं लागेल. सोमनाथ गायकवाडची स्वतःची एक टोळी होती. आंदेकर गटाशी त्याचा वाद अगदी पूर्वीपासून होता. दोन हजार तेवीस मध्ये आंदेकर गटानं शुभम दहीभाते व निखिल आखाडेवर हल्ला केला होता. त्यात निखिलचा मृत्यू झाला आणि तेव्हापासूनच गायकवाड टोळी बदला घेण्यासाठी आंदेकरवर टपून होते. कट टू आता थोडंसं फॅमिलीकडे येऊयात. बंडू आंदेकर यांना दोन मुलं, वनराज आंदेकर आणि कृष्णा आंदेकर. वनराज आंदेकरचा मृत्यू झालाय तर कृष्णा आंदेकर सध्या आंदेकर टोळीचा म्होरक्या आहे असं सांगितलं जातंय. दुसरीकडे संजीवनी कोमकर आणि कल्याणी कोमकर या देखील बंडू आंदेकर यांच्या मुली म्हणजेच वनराज आंदेकरांच्या बहिणी.
संजीवनी कोमकरचा दीर म्हणजे गणेश कोमकर आणि खून झालेला गोविंद कोमकर हा गणेश कोमकरचा मुलगा, म्हणजे गोविंद हा संजीवनी कोमकरचा पुतण्या आणि वनराज आंदेकरचा सक्का भाचा. वाद कशावरून पेटला तर प्रॉपर्टीवरून. गणेश कोमकर हा आंदेकर कुटुंबाच्या आशीर्वादाने गुंडगिरी करत होता. दुकानाच्या अतिक्रमणावरून संजीवनी कोमकर आणि वनराज आंदेकर यांचा वाद झाला होता, प्रॉपर्टीवरूनही झाला होता. आणि मग हा वाद थेट पोलीस ठाण्यात पोहोचला. तेव्हा संजीवनी कोमकरने वनराज आंदेकरला थेट धमकी दिली, तुला पोरं बोलून ठोकते. प्रसंग संपला. कट टू आता या दोन्ही गोष्टींचा काय संबंध आहे बघूयात. म्हणतात ना, दुश्मन का दुश्मन दोस्त होता है. असंच समीकरण वनराज आंदेकरच्या हत्येपूर्वी झालं. सोमनाथ गायकवाडला संधी हवी होती, पाठिंबा हवा होता आणि संजीवनी, गणेश, कल्याणी, जयंत कोमकर यांनी तो दिला. आणि मग सप्टेंबरच्या रात्री एक कार्यक्रम आटोपल्यानंतर डोके तालीम कार्यालयाजवळ वनराज आंदेकर थांबला असताना त्या भागातील लाईट बंद करण्यात आली. अंधारात गोळीबार झाला, कोयत्याने वार झाले आणि वनराज आंदेकर ठार झाला. या खुनाची एफ आय आर बंडू आंदेकर यांनी दिली. तपास सुरू झाला आणि मग या सगळ्यात प्रॉपर्टीवरून आणि या सगळ्या गोष्टींवरून संजीवनी कोमकर, कल्याणी कोमकर, गणेश कोमकर आणि जयंत कोमकर यांची नावं नोंदवली गेली. त्यांनीच या सगळ्यामध्ये वनराज आंदेकर याची हत्या करण्याचा कट रचला. यात सोमनाथ गायकवाडही होता. या सगळ्याचा तपास झाला आणि सध्या हे सगळे येरवडा जेलमध्ये शिक्षा भोगतायत. पण हा टोळीवाद इथं थांबला नाही. वनराज आंदेकरच्या खुनाचा बदला घ्यायचं ठरलं होतं. मी उल्लेख केला त्याप्रमाणे अंत्यसंस्काराच्या वेळीच शस्त्रपूजन करून आंदेकर टोळीनं शपथ घेतली होती की या हत्येचा बदला एक वर्षाच्या आत घ्यायचा. वनराज आंदेकरच्या हत्येत प्रमुख आरोपी सोमनाथ गायकवाडसह तेवीस जणांना अटक करून त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई झाली. ते तुरुंगात असले तरी त्याचा बदला घेण्याचा कट रचला गेला होता. यासाठी रेकी चालू होती आणि याच दरम्यान पोलिसांनी एकाला पकडून कट मोडीत काढला. रेकी करणाऱ्या व्यक्तीला अटक करण्यात आली आणि त्यानं कबुली दिली की वनराज आंदेकर याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी ही रेकी करण्यात आली आहे. त्यावेळी पोलिसांना वाटत होतं की कट थांबवण्यात आलाय, कारण त्या व्यक्तीला अटक केली, तो व्यक्ती तुरुंगात होता. पण दुसरीकडे मात्र गोविंद कोमकर याची थेट गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. त्यामुळे आता प्रश्न असा निर्माण होतो की ही रेकी आणि त्यामागचं संपूर्ण नाटक हे फक्त पोलिसांना चकवा देण्यासाठीच खेळ तर नव्हता ना? यात खरा टार्गेट गोविंद कोमकरच होता की सोमनाथ गायकवाडवर रेकी करून पोलिसांचं लक्ष दुसरीकडे वळवलं गेलं?
यावर अजून प्रश्न आहेत. गोविंद कोमकरची हत्या हाच खरा उद्देश होता का, की सोमनाथ गायकवाडची रेकी पकडल्यामुळं हा उद्देश वळवण्यात आला? आता हे सगळं पोलीस तपासात स्पष्ट होईल. पण या सगळ्यात एक प्रश्न प्रामुख्याने विचारला जातोय की हत्या झालेला गोविंद कोमकर कोण होता? तर गोविंद कोमकर अर्थात आयुष कोमकर हा गणेश कोमकरचा मुलगा, संजीवनीचा पुतण्या आणि वनराज आंदेकरचा सख्खा भाचा होता. त्यामुळं सख्ख्या भावाला मारल्यानंतर बदला घेण्यासाठी त्या टोळीनं सख्ख्या भाच्यालाच ठार केलं. या सर्व घटनांमागे सध्या आंदेकर टोळीचा प्रमुख कृष्णा आंदेकर असल्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वर्तवण्यात येते. आंदेकर कुटुंबाचा म्होरक्या म्हणून तो सगळा कारभार पाहतो आणि त्यानंच ही शत्रुत्वाची नवी पायरी रचली असा संशय व्यक्त केला जातोय. आता पोलीस तपासात नेमकं सत्य बाहेर येईल, पण प्रश्न इथे असा की हा प्रकार म्हणजे टोळीवादाचा शेवट की अजून एका रक्तरंजित सुरुवातीचा इशारा? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की कळवा.